सावित्रीबाई फुले इंग्लिश मिडियम स्कूल उंदिरवाडी येवला येथे एक मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाला तुफान कॉमेडी घेऊन येत आहे चला हवा योद्याचे सुप्रसिद्ध कलाकार भाऊ कदम व योगेश सिरसाट स्वागतोस्तुक सचिन कळमकर तरी नक्की वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाला हजेरी लावा कॉमेडीचा आस्वाद घ्या येवला तालुक्यातील सुरेगाव रस्ता येथे पाणी प्रश्न पेटला असून पाण्यासाठी ग्रामस्थ महिला आक्रमक झाल्या आहे हंडा घेऊन महिलांनी मोर्चा काढत ग्रामपंचायत कार्यालयापुढे ठिया मांडला असून यावेळी संतप्त महिलेंनी सरपंच सह सदस्यांना ग्रामपंचायत मध्ये कोंडल्याची घटना घडली आहे या ठिकाणी रस्ते सुरेगावमधील सर्व महिला हंडा मोर्चा घेऊन ग्रामपंचायत रस्ते सुरेगाव येथे आलेले आहेत गेल्या दहा ते बारा दिवसा मिळून एकदा पाणी येतं महिन्यातून दोनदा पाणी येतं ते पाणी पुरेसं नाही आहात त्यानंतर त्या पाण्याची तरतूद म्हणून शासनाने नऊ लाख रुपये या ग्रामपंचायतला दिलेली होते त्याच्यात वीर सायपन ब केलेली होती ती अद्यापपर्यंत झालेली नाही परंतु ग्रामपंचायतमध्ये खर्च करून खर्च दाखवून पैसे काढून घेण्यात आलेले तरी त्या पाण्याचा हिशोब त्यांना विहिरीचा पाईपलाईनचा हिशोब आणि या नळधारकांचा हिशोब या ग्रामपंचायतीने दिला पाहिजे असं या आमच्या सर्वांचं म्हणणं आहे आणि ते दिल्याशिवाय आम्ही या ग्रामपंचायती मध्ये सरपंच यांना कोण सरपंच सदस्यांना कोडून कोठून घेतलेलं आहे जोपर्यंत आम्हाला प्रशासकीय अधिकारी येऊन याचा हिशोब देत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही किंवा यांना सोडणार नाही जोपर्यंत आम्हाला आडवतीस गावाचं नळ पुरवठा पाणी रोज येत नाही तोपर्यंत आम्ही सरपंचाला इथून कुलूप उघडणार नाही तोपर्यंत आम्ही इथं कोंडूनच ठेवणार आहे त्यांना इथून तोपर्यंत इथे एकही महिला इथून हालणार नाही आणि जी आम्हाला खुलासा पाहिजे इथं जी विहीर केलेली होती पाईपलाईन सायपन केलेली होती त्याचा खुलासा आम्हाला दिल्याशिवाय आम्ही इथून एकही महिला उठणार नाही